नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यातील विधानसभेचा सर्वे आला, ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, उद्धव ठाकरेंचा वरचष्मा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांनी एक सर्वे केला. ऑगस्ट या काळात एक व्यापक सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणानुसार मुंबईत महाविकास आघाडीला छत्तीस पैकी एकवीस विधानसभा मतदारसंघात विजय मिळवण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, तर महायुतीला अवघ्या पंधरा जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच मुंबई ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची राहण्याचे संकेत मिळतात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला जास्त जागा मिळतील आणि त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पाहता? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक सर्वे करण्यात आलेला आहे. या सर्वेत मुंबईत ठाकरे गटाला जास्त जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. अशा प्रकारचा सर्वे ज्येष्ठ सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांनी केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.